महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि जगाला श्रद्धा आणि सबुरी चा संदेश देणाऱ्या शिर्डीच्या साईबाबांना वंदन करते. वो जो ताजमहल अगर प्यार की निशानी है, वो ताजमहल अगर प्यार की निशानी है, तो हमारा रायगढ़ किला एक शेर की कहानी है. हिंदवी स्वराज्य संस्थापक, बहुजन प्रतिपालक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. शायद औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, लेकिन हमको तो मुकद्दर भी बाबा साहब के संविधान से मिला है. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, माता भीमाई, माता रमाई ज्यांच्या नावानं हा जिल्हा ओळखला जातो, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि या समतेच्या लढाईमध्ये बलिदान देणाऱ्या, योगदान देणाऱ्या सर्व महामानवांना आणि महापुरुषांना, महामातांना विनम्र अभिवादन. हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुढे नतमस्तक होते. मंचावर विराजमान महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, मगापासून जी मांडणी आपली चाललेली आहे आणि शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या सर्व नेत्यांच्या माध्यमातून जो संवाद आपल्या सगळ्यांच्या बरोबर होतोय त्याच्यातून एक गोष्ट तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेली असेल की आज देशात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की एका बाजूला मोदीजी आहेत आणि दुसऱ्या बाजूला सगळे नेते आहेत. एका बाजूला नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हिंदुत्वाची, स्वाभिमानाची लढाई आपण सगळेजण लढतोय, तर दुसरीकडे देशाचा पप्पू राहुल गांधी आणि महाराष्ट्राचा पप्पू आदित्य ठाकरे यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या लढाया चाललेल्या आहेत. पण आज तुम्हाला सगळ्यांना एक काम करायचंय की तुम्हाला प्रत्येकाला या सभेतून जाताना एक संदेश घेऊन जाऊन सांगायचंय की बाबा रे, ही निवडणूक ही गावकी भावकीची निवडणूक नाही, ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक दूध डेअरीची नाही का विकास सोसायटीची नाही, ही निवडणूक देशाची आहे आणि आपला देश पुन्हा पुढं झुकणार नाही. आणि ये नया हिंदुस्तान है, ये घर में घुसेगा भी और मारेगा भी, हे सांगणाऱ्या नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालीच आपला देश हा सुरक्षित राहणार आहे हे सांगण्यासाठीची ही लढाई. आम्ही बघतोय की हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मैं मेरे शिवसेना की काँग्रेस नहीं होने दूंगा आणि जर माझ्या शिवसेनेची काँग्रेस झाली तर मी माझं दुकान बंद करून टाकेन, हे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते. मग मला सांगा, सत्तेसाठी काँग्रेसच्या मांडीवरती जाऊन बसणाऱ्या घर कोंबड्या मुख्यमंत्र्याचं वागणं हे बाळासाहेबांना आवडलं असतं का? हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की मला फक्त एक दिवस जरी देशाची सत्ता मिळाली ना तर मी दोन कामं करेन. एक, मी राम मंदिर बांधेन आणि दुसरं, मी 370 कलम रद्द करेन. नरेंद्रजी मोदी साहेबांनी ही दोन्ही कामं केली. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण केलं आणि दुसऱ्या बाजूला घर कोंबडे फेसबुक लाईव्ह मुख्यमंत्री हे काँग्रेसच्या दबावाखाली येऊन राम मंदिराचं निमंत्रण जरी आलं तरी सुद्धा तिथे जात नाहीत आणि आपल्या भाषणात म्हणतात की जय श्रीराम म्हणणं हा हरामखोरपणा आहे. मला सांगा, आपल्याच दिवट्याच्या तोंडातून हे ऐकताना बाळासाहेबांच्या आत्म्याला स्वर्गामध्ये किती यातना होत असतील. आज तुम्हाला ठरवायचंय की कदाचित तुम्हाला वाटेल की 370 कलम रद्द झाला तर काय झालं. अहो, जे काँग्रेसवाले संविधान बचावण्याची गोष्ट करतायत, मला सांगा, अरे 70 वर्ष काय झोपा काढत होतात काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान जम्मू काश्मीरला लागू नव्हतं. संपूर्ण देशात एक संविधान होतं, जम्मू काश्मीरला वेगळं संविधान होतं. नरेंद्र मोदी साहेबांनी जेव्हा 370 कलम रद्द झालं तेव्हा माझ्या बाबासाहेबांचं संविधान हे जम्मू काश्मीरला लागू झालं. हा सन्मान मोदी साहेबांनी संविधानाचा केला. आणि 370 कलम रद्द झालं त्याचं आम्हाला काय मिळालं असं जर तुम्ही विचारत असाल तर सांगते, 370 कलम रद्द झाल्यामुळं काश्मीरमध्ये आता भारतातला प्रत्येक नागरिक जमीन घेऊ शकतो. आणि मला आज सांगायला अभिमान वाटतोय की 370 कलम रद्द झाल्यानंतर जर काश्मीरमध्ये पहिल्यांदा जमीन कुणी विकत घेतली असेल तर महाराष्ट्र भवन बांधण्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ठाणा वाघ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी काश्मीरमध्ये जमीन घेतली. महाराष्ट्र भवन बांधण्यासाठी घेतली आणि उमर अब्दुल्ला म्हणतात की महाराष्ट्र भवन आम्ही काश्मीरमध्ये होऊ देणार नाही. आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी ठणकावून सांगितलं की महाराष्ट्र भवनाला विरोध करणारा माईका लाल अजून जन्माला आला नाही. मग आता तुम्ही ठरवायचंय की ज्या ढाण्या वाघानं एकनाथजी शिंदे साहेबांनी नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अरे जम्मू काश्मीरच्या सीमेवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलाय, म्हणजे आता काश्मीरकडे किंवा पाकिस्तानमधून भारताकडे वाकड्या नजरेने जर कोणी बघायचं म्हणलं किंवा पाकिस्तानच्या सैनिकांनी घुसखोरी जरी करायचा प्रयत्न केला तर त्या सीमेवरती माझा राजा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा तिथे दिसतीये. आणि मला विश्वास आहे की हातात तलवार घेतलेल्या माझ्या छत्रपतींची मूर्ती बघून ती पाकडे पाय लावून पळून जातील, याच्यामध्ये आम्हाला अजिबात शंका नाही. मग तुम्हाला विचार करायचा आहे, तुम्हाला विचार करायचा आहे की मग गद्दार कोण, हिंदुत्व राखणारा का हिंदुत्वाला विरोध करत काँग्रेसची भांडी घासणार? खरे गद्दार कोण? राम मंदिर बांधणाऱ्यांच्या पाठीमागे उभे राहणारा का राम मंदिराला विरोध करणारा? आणि आज या मतदारसंघामधले तर सगळंच वेगळं आहे. मी काही वर्षापूर्वीची भाषणं युट्यूब वरून काढून बघत होते आणि तेव्हा मला दिसलं की उद्धवजी ठाकरे हे स्वतः म्हणताय की भाऊसाहेब वाकचौरे हे महागद्दार आहे, हे मी म्हणत नाही तर स्वतः उद्धवजी ठाकरे म्हणतायत. मला सांगा, अहो एका घरात पटलं नाही तर आपण दुसरं घर बदलतो, दुसऱ्या घरात पटलं नाही तर तिसरं घर बदलू. पण मी बघितलं इथल्या उमेदवारांची थोडीशी हिस्ट्री काढून की 2009 ला इथले उमेदवार हे शिवसेनेमध्ये आले, त्यानंतर 2014 ला त्यांनी खरं तर साईबाबांच्या समाधीची शपथ खाऊन त्यांनी सांगितलं होतं की मी शिवसेना सोडणार नाही, पण अख्ख्या जगाला श्रद्धा सबुरी सांगणाऱ्या साईबाबांच्या समाधीची शपथ मोडून भाऊसाहेब वाकचौरे हे 2014 ला काँग्रेसमध्ये गेले, तिथं पराभव झाला. त्यानंतर लगेच भाजपकडनं आमदारकी लढवली. मागच्या वेळेस 2019 मध्ये त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली.
आणि प्रत्येक वेळेला पराभव झाला. बघा, माझ्या साईबाबांचा महिमा किती महान आहे. साईबाबांच्या समाधीची शपथ मोडणाऱ्या भाऊसाहेब वाकचौरेंना तिथून पुढे फक्त पराभवाचाच सामना करावा लागला. कारण दर गुरुवारी जेव्हा बाबांची पालखी निघते ना, त्या पालखीमध्ये बाबांचा दंडा फिरतो आणि जेव्हा बाबांचा दंडा फिरतो ना, तेव्हा मी मी म्हणणाऱ्यांना त्याचा प्रसाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटतं की भाऊसाहेब वाकचौरेंचं तेच झालं. अरे, ज्यावेळेला त्यांनी शिवसेना सोडली आणि कट्टर शिवसैनिकांनी जे आंदोलन केलं, ती तरणी बाण शिवसैनिक मुलं, त्यांच्यावरती त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांच्यावरचे गुन्हे अजून मागे घेतलेले नाहीये. ती कट्टर शिवसैनिक आजही कोर्टाच्या चकरा मारताय, पोलीस चौकीच्या फेऱ्या मारताय. आणि उद्धव साहेब, आज या शिर्डीच्या भूमीतनं प्रश्न विचारते, अरे शिवसेना सोडणारा गद्दार भाऊसाहेब वाकचौरेच्या विरोधात आंदोलन करणारी कट्टर शिवसैनिक पोरं लाठ्या काठ्या पोलिसांच्या खाताय आणि तुम्ही महागद्दाराला मातोश्रीवरती सन्मान देताय. हाच आहे का तुमचा न्याय? हीच आहे का तुमची निष्ठा? याचं उत्तर तुम्हाला या शिर्डीच्या पावन भूमीला द्यावं लागेल. आम्ही तर असं ऐकलं, थोड्या दिवसापूर्वीची त्यांची भाषणं काढून बघितली तर उद्धवजीच असं म्हणाले होते आणि मी लोकांकडून सुद्धा असं ऐकलं की काहीतरी साईबाबांच्या संस्थानामध्ये 10 लाखांच्या तुपाची सुद्धा चोरी झालेली होती, हे सुद्धा आम्ही ऐकलेलं आहे. अहो, माणसाने काय खावं? बाबांच्या दिव्यातलं तूप सुद्धा चोरून खाणारा हा उमेदवार जर तुम्ही आम्हाला देत असाल तर माझ्या स्वाभिमानी शिवसैनिकांनो आणि माझ्या स्वाभिमानी भारतीय जनता पक्ष, मनसे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना उत्तर द्या की आजपासून या उमेदवाराला आपण वाकचौरे म्हणणार का तुपचोरे म्हणणार, हे आता तुम्ही ठरवायचं. आणि मी तर असं ऐकलं बाबा की साई भक्तांच्याकडून मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. गाडीचं टायर जरी पंक्चर झालं तरी टायर बदलायला सुद्धा स्वामी भक्तांना बोलवतात, बाबांच्या भक्तांना बोलवतात. घर सुद्धा बांधायचं असेल तर कुठल्या तरी बाबांच्या भक्तांना बोलवतात. साई बाबा म्हणाले होते की जो मेरा खाएगा ना, वो मेरे जैसा हो जाएगा. मैं फकीर.
हूं और जो मेरा खाएगा वो मेरी तरह फकीर हो जाएगा. आणि तीच अवस्था आज त्या भाऊसाहेब तुपचोरेंची झालेली आहे. आणि तुम्ही विचार करा माझ्या भावांनो आणि बहिणींनो, अहो एकदा शिवसेनेत, दुसऱ्यांदा काँग्रेसमध्ये, नंतर बीजेपी, त्यानंतर अपक्ष. सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री आणि शिवसेनेचे नेते आदरणीय दीपकजी केसरकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट करून आपण दीपकजी केसरकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करूया. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा सारखं अभियान असेल किंवा आपल्या शांत आणि संयमी स्वभावातून सर्व कार्यकर्त्यांच्या वरती मायेची पाखर घालणं असेल, शिवसेनेचे संयमी आणि संस्कारी नेतृत्व शिवसेना नेते माननीय मंत्री महोदय दीपकजी केसरकर साहेब यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. तर मी तुम्हाला हेच सांगत होते की एकदा बीजेपी, एकदा सेनेत, एकदा काँग्रेसमध्ये, एकदा अपक्ष. जोरदार टाळ्या वाजवून आपण आदरणीय केसरकर साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया. तर एकदा हा पक्ष आणि एकदा तो पक्ष असं करत बसणाऱ्या समोरच्या उमेदवाराचं जर एका ओळीत वर्णन करायचं असेल तर एवढंच म्हणावं लागेल की समोरच्या विझलेल्या मशालीच्या उमेदवाराचं असं झालंय की कुंकू धन्याचं, मंगळसूत्र गण्याचं आणि लेकरू मात्र मण्याचं, अशा पद्धतीची परिस्थिती ही 3-3 4-4 पक्ष फिरून आलेल्या त्या उमेदवाराची झालेली आहे. अलीकडच्या पेपरमधल्या बातम्या वाचल्या की प्रचाराच्या काळात ते जनतेच्या सोडा पण कार्यकर्त्यांच्या सुद्धा संपर्कात राहत नाहीयेत अशी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपले जे उमेदवार आहेत माननीय सदाशिवजी लोखंडे साहेब, हा भोळा साम सदाशिव आहे की ज्यांना कुठेही बोलवा ते तुमच्याकडे येतात, जमिनीवरती जरी बसवलं तरी सर्वसामान्य जनतेसोबत बसतात, त्यांना कुठली शिफारस लागत नाही, कुठला वशिला लागत नाही आणि जनतेच्या प्रश्नांसाठी धावून जाणारा साधा सरळ माणूस भोळा सदाशिव म्हणजे आमचे सदाशिवजी लोखंडे साहेब आहे. अहो सन्माननीय खासदार सदाशिवजी लोखंडे साहेबांनी काय केलं मला सांगा की आज चप्पल एअर कंडिशन शोरूम मध्ये विकली जाते आणि भाजीपाला मात्र रस्त्याच्या कडेला गटारीला विकला जातो आणि उन्हामध्ये दररोज संध्याकाळी जो भाजीपाला खराब होतो आणि माझ्या आया बहिणीचं नुकसान होतं ते थांबवण्यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये कोल्ड स्टोरेज हे लोखंडे साहेबांनी मंजूर केलं. त्यामुळे आज माझ्या महिला भगिनी या स्वाभिमानाची भाकरी खात आहेत. रोगांना रोग झालेच नाही पाहिजे यासाठी योगाची संस्कृती रुजवण्यासाठी ठिकठिकाणी त्यांनी योगा भवन बांधले.
600 कोटींचा विकास निधी आणला. निळवंडे प्रकल्प असेल, समृद्धी महामार्ग असेल किंवा MIDCच्या माध्यमातून रोजगार निर्मिती असेल, या माध्यमातून आपले खासदार हे जनतेच्या प्रश्नासाठी लढतायत. त्याचबरोबर त्यांनी आता संकल्प सोडलाय की याच्यानंतर घाट माथ्याचं पाणी या आपल्या मतदारसंघामध्ये आणणारच आणि असा पाणीदार खासदार आपल्याला दिल्लीला निवडून पाठवायचा आहे. आणि त्यामुळं आता तुम्ही विचार करा की अशा जलदूत खासदारांना आपल्याला न्यायचंय की 50 वर्ष इथल्या लोकांनी निळवंडीच्या पाण्यावरून फक्त राजकारण केलं, पण सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून निळवंडीचं पाणी आणून लोकांना सिंचनाची सुविधा उपलब्ध करून देणारे आणि घाट माथ्याचं पाणी आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी प्रतिज्ञा करणारे सदाशिवजी लोखंडे साहेबांच्या पाठीमागं आपल्याला उभं राहायचं. सगळ्यात खूप बोलणार नाही, पण एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगते की अलीकडं अनेक लोक असा प्रचार करत आहेत की 400 पार झालं की म्हणे देशाचं संविधान बदलणार. जी काँग्रेस, उबाठा आणि तुतारीची लोक देशाचं संविधान बदलणार ही भीती निर्माण करतायत, त्यांना मला आठवण करून द्यायची आहे की 100 पेक्षा जास्त वेळेला काँग्रेसनी देशाचं संविधान बदललं. त्यातल्या त्यात आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली जो संविधानामध्ये बदल झाला, तिथं तर संविधानाच्या सरनाम्यामध्ये सुद्धा नसलेले शब्द धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी हे जबरदस्तीनं घालण्यात आले. आणि इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली एवढा मोठा संविधान बदल झाला की त्याला मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हणतात. तर अरे, संविधान बदलण्याचं पाप हे तुम्ही केलं. जेव्हा शहाबानोला हक्क मिळत होता तेव्हा तिला हक्क मिळू नये यासाठी संविधान बदललं, तर जेव्हा इंदिरा गांधींची निवडणूक रद्द करण्यात आली तेव्हा सुद्धा संविधान बदललं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेवढा त्रास या काँग्रेसच्या लोकांनी दिला ना, तेवढा कुणीच दिला नाही. बाबासाहेबांचा 2 वेळेला पराभव करण्याचं पाप हे काँग्रेसनी केलेलं आहे. आणि लक्षात ठेवा माझ्या भावांनो आणि बहिणींनो, या देशामध्ये 2 पंतप्रधान असे होऊन गेले की ते स्वतः पंतप्रधान असताना त्यांनी स्वतःलाच भारतरत्न दिलं. पहिले पंडित जवाहरलाल नेहरू आणि दुसऱ्या इंदिरा गांधी. स्वतः पंतप्रधान असताना स्वतःलाच भारतरत्न दिलं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी भारतरत्न दिलं नाही.
जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या शिवसेनेच्या पाठिंब्यावरती VP Singh साहेबांचं सरकार आलं तेव्हा बाबासाहेबांना भारतरत्न दिलं गेलं. त्यामुळे ज्या काँग्रेसनी बाबासाहेबांना भारतरत्न सुद्धा दिलं नाही त्या काँग्रेसच्या मांडीवर बसणाऱ्या आणि भांडी घासणाऱ्या उबाठाला आपल्याला धडा शिकवायचा आहे. विचार करा की बाबासाहेबांना कायदे मंत्री पदाचा राजीनामा हा काँग्रेसमुळे द्यावा लागला, त्यांचा अपमान झाला. संविधान सभेत सुद्धा बाबासाहेबांनी येऊ नये यासाठी या लोकांनी कारस्थानं केली. आणि सगळ्यात महत्वाचं सांगते, मेरे भीम ने जब आंखें खोली तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जब ज़बां खोली तो हर कोई तूफान बन गया, मेरे भीम ने जब कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. और उसी संविधान की वजह से इस देश में एक चाय वाला पंतप्रधान और रिक्शा वाला मुख्यमंत्री बन गया. त्यामुळं नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणं आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होणं हा संविधानाचा सगळ्यात मोठा विजय आहे. आणि आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलंय की जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे आहे तोपर्यंत कोणी संविधान बदलणार नाही. आणि नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलंय की जब तक मोदी जिंदा है तब तक संविधान को कोई हाथ भी नहीं लगा सकेगा. त्यामुळे त्यांच्या भूल थापांना बळी पडू नका. लक्षात घ्या की ज्या वेळेस राम रावणाचं युद्ध संपलं, सीता मातेनं प्रसन्न होऊन हनुमानाला गळ्यातली मोत्याची माळ काढून दिली. परंतु हनुमंत मात्र मोत्याची माळ गळ्यात घालण्याच्या ऐवजी दगड घेऊन प्रत्येक मोती फोडून बघू लागले. सीता मातेला राग आला, म्हणाली अरे एवढे मौल्यवान मोती तुला दिले आणि तू गळ्यात घालायच्या ऐवजी मोती फोडून काय बघतोस? तेव्हा प्रभू हनुमंत म्हणाले की सीता माता, मी हे बघतोय की तुम्ही मला मोती दिलेत खरे, पण त्या प्रत्येक मोत्याच्या आत राम आहेत का नाही हे मी फोडून बघतोय, कारण ज्याच्यात राम नाही त्याच्यात मला काहीच काम नाही. त्यामुळे या देशाला आपल्याला सांगायचंय की जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. आणि म्हणून प्रभू श्रीरामांच्या हातात धनुष्यबाण होतं. शिवसेनेचा धनुष्यबाण बाळासाहेब ठाकरेंचे सच्चे विचारांचे वारसदार एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे. आणि आपण ठरवायचंय की धनुष्यबाण श्रीरामाचा आणि सदाशिवभाऊ लोखंडे कामाचा, या कामाच्या माणसाची निशाणी धनुष्यबाणाच्या समोर तुम्हाला 13 तारखेला बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचंय. बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये 3 आकड्याला खूप महत्व आहे. त्रिदेव आहे, ब्रह्मा विष्णू महेश. 3 काळ आहेत, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. 3 ऋतू आहेत, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा.
आणि आपल्याकडे तीन पक्षांचं महायुतीचं सरकार आहे, तीन नेते पॉवरफुल आहेत, एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब. ही त्रिशूळ युती, विरोधकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठवणारी त्रिशूळ युती आपल्याकडे आहे. नरेंद्रजी मोदी साहेबांची तिसरी टर्म आहे, सदाशिवजी लोखंडे साहेबांची तिसरी टर्म आहे, खासदार साहेब ह्या त्यांच्या भावंडामध्ये त्यांचा तिसरा नंबर आहे. खासदार साहेबांना तीन मुलं आहेत आणि त्यांचा ईव्हीएम वरती नंबर सुद्धा 3 आहे. 3 आकडा हा ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं प्रतिनिधित्व करतो आणि तेच तीन पक्षांचं महायुतीचं त्रिशूळ सरकार आपल्याला बळकट करायचं आहे. ज्या वेळेला नरेंद्रजी मोदी साहेब देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनतील त्यावेळेला जे 400 हात वर उठणार आहेत त्या 400 हातांमध्ये श्रद्धा सबुरी सांगणाऱ्या शिर्डीच्या पावन भूमीचा बाबांचं प्रतिनिधित्व करणारा हात सदाशिवजी लोखंडे साहेबांच्या रूपानं तुम्हाला संसदेमध्ये पोहोचवायचा आहे. म्हणून 13 तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून माननीय सदाशिवजी लोखंडे साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि हा स्वाभिमानी आवाज संसदेमध्ये पोहोचवा, एवढीच विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम.